श्री गुरुदेव दत्त. गिरनार पर्वत श्री दत्त महाराज संपूर्ण माहिती. गिरनार दत्त महाराज संपूर्ण माहिती खालीलप्रमाणे. गुजरात राज्यातील जुनागड जिल्ह्यातील गिरनार पर्वत हे दत्त भक्तांसाठी अत्यंत पवित्र स्थान आहे. येथे श्रीपाद श्रीवल्लभ दत्तावतार यांनी काही काळ तपश्चर्या केली होती. तसेच दत्त संप्रदायातील परंपरेनुसार हे स्थान श्री गुरु दत्तात्रयांचे एक प्रमुख पीठ मानले जाते. गिरनार पर्वतावरील दत्त मंदिर. गिरनार पर्वत समुद्रसपाटीपासून साधारण ३,६६६ फूट उंच आहे. येथे दत्त मंदिर गाठण्यासाठी सुमारे १०,००० पायऱ्या चढाव्या लागतात. या शिखरावर श्री दत्तात्रयांची पादुका आहे, जी भक्तांना दर्शनासाठी ठेवली जाते. दत्त महाराजांच्या दर्शनाने सर्व पापांचा नाश होतो असे मानले जाते. धार्मिक महत्त्व. दत्त संप्रदायानुसार श्री dattatreya भगवान girnar पर्वतावर सतत तपश्चर्या करीत असतात. येथे दरवर्षी कार्तिक पौर्णिमेला भव्य यात्रा भरते, ज्यात हजारो भाविक दर्शनासाठी येतात. हे स्थान दत्तभक्तांसाठी कायम निवासस्थान मानले जाते. संत, योगी आणि साधू येथे दीर्घकाळ ध्यान तप करीत असतात. आख्यायिका व कथा. पुराणानुसार गिरनार पर्वतावर 60,000 ऋषींनी तपश्चर्या केली होती. श्री dattatreya येथे योगी स्वरूपात राहून साधकांना दर्शन देतात. दत्त महाराजांना येथे girnar दत्त, गिरनारवासी दत्त असेही म्हटले जाते. यात्रा आणि साधना. भाविक रात्रीच्या वेळी girnar पर्वताची चढाई करून पहाटे दत्त पादुकांचे दर्शन घेतात. येथे जय गुरुदेव दत्तचा अखंड जयघोष ऐकायला मिळतो. girnar दत्त महाराजांच्या दर्शनाने पितृदोष, ग्रहबाधा, अडचणी, रोग, शोक दूर होतात अशी श्रद्धा आहे. विशेष वैशिष्ट्य. भारतात दत्ताची अनेक स्थाने असली तरी girnar दत्तपीठ हे सर्वात प्राचीन व बलाढ्य मानले जाते. दत्त संप्रदायातील प्रत्येक साधकाच्या आयुष्यात एकदा तरी girnar यात्रा करणे आवश्यक मानले जाते. थोडक्यात सांगायचे तर girnar पर्वत म्हणजेच श्री दत्त महाराजांचा सजीव निवासस्थान आहे आणि येथे जाऊन दर्शन घेतल्याने आयुष्य पवित्र आणि मंगलमय होते. तसेच कार्तिक पौर्णिमा girnar श्री dattaguru कार्तिक पौर्णिमा महत्त्व आणि माहिती.
कार्तिक महिन्याच्या शुक्ल पक्षातील पौर्णिमा हा दिवस कार्तिक पौर्णिमा म्हणून साजरा केला जातो. हा दिवस हिंदू धर्मातील अत्यंत पवित्र मानला जातो. धार्मिक महत्त्व. कार्तिक पौर्णिमेला भगवान शिव, विष्णू आणि dattatreya यांची पूजा केली जाते. या दिवशी पवित्र नदीत स्नान करून दीपदान केल्याने जन्मभराचे पाप नष्ट होतात, असे शास्त्र सांगते. या दिवशी केलेले दान, व्रत, उपवास आणि पूजा याचे फल हजारपट अधिक मिळते. या दिवशी त्रिपुरारी पौर्णिमा म्हणून भगवान शंकराने त्रिपुरासुराचा वध केला अशी कथा आहे. सण व परंपरा. लोक या दिवशी गंगा, गोदावरी, नर्मदा, कृष्णा, शिप्रा अशा पवित्र नद्यांमध्ये स्नान करून दीपप्रवाह करतात. दीपमाळा आणि आकाशदीप लावण्याची परंपरा आहे. अनेक ठिकाणी दत्त जयंती उत्सवाची सुरुवात याच दिवशी होते. मंदिरात भजन, कीर्तन, हरिनाम, संकीर्तन आणि dattatreya पूजन केले जाते. girnar यात्रा. कार्तिक पौर्णिमा विशेष. गुजरातमधील girnar पर्वतावरील दत्तपादुका मंदिरात कार्तिक पौर्णिमेला लाखो भाविक असतात. या दिवशी संपूर्ण रात्री जय गुरुदेव दत्त असा जयघोष घुमतो. पायऱ्या चढून दत्त महाराजांचे दर्शन घेणे अत्यंत पुण्यकारक मानले जाते. कार्तिक पौर्णिमा कथा. त्रिपुरासुराचा वध. त्रिपुरासूर नावाच्या राक्षसाने तीन पुरे म्हणजेच त्रिपुर बांधले होते. त्याचा अत्याचार थांबवण्यासाठी भगवान शिवाने त्रिपुरासुराचा वध करून धर्मरक्षण केले. श्रीहरी विष्णू व मत्स्यावतार. कार्तिक पौर्णिमेच्या दिवशी भगवान विष्णूंनी मत्स्यावतार धारण केला होता असेही मानले जाते. थोडक्यात, कार्तिक पौर्णिमा हा धर्म, दान, स्नान, दीपदान आणि उपासनेचा दिवस आहे. या दिवशी केलेले स्नान, दान आणि जपतप हे विशेष फलदायी ठरते. धन्यवाद.